আরে কোনবারে কোনলা মানাটা চাও লাগা কোনলা রে

अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलात आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोठा सुरळीत पार पडला असता तुम्ही मी खासगीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता अशी मजबूत आपण मराठी माणसासाठी दाखवूया आज तुम्ही जे केलं खूप महत्वाचं होतं मागच्या पाच सहा दिवसापासून ही घटना जेव्हा घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालायची आणि एकाने मोर्चा काढला उद्या दुसरे मोर्चा काढले असते आणि आमदार घुसळला सांगतो की मीरा बंदर मध्ये मराठी माणूस बारा पंधरा टक्के आहे एक ते चौदा ह्याच्या पुढे आपली एकजूट मराठी माणूस आगा बळावो मराठीचा म मुंबईचा मीरा मैदरचा आणि मग महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराज आपण सगळे आपण सगळे आजचं जे आंदोलन आहे ते आता आपण त्यांचे थांबवूया आपल्याला आपल्याला जे अवक्षेत होत आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात हा मेसेज अख्ख्या महाराष्ट्रात गेला तिथे तिथे असा दबाव टाकण्यात येईल कि असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावर येईल हे त्यांना सगळ्यांना कळलं हे जर ठेण्यात घडलं असतं तर तुम्ही विचार करा काय घडलं असतं तर माझ्यासोबत राजन विचारे पण आहेत मराठी माणसाच्या लागेल आणि पुढे मराठीसाठी आम्ही एकत्र आहोत आपण सगळे एकत्र राहू आणि मराठी चिकन मराठी धन्यवाद आपण मराठी चिकन समितीचा वाचल आज या ठिकाणी सर्व पक्षी एकत्र आम्हाला पक्षी وہ سنار چلا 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 ہے ایک منٹ ایک ڈیپ ہے نا اے اے چلا بات ہے دادا یہ او مراد صاحب तीन वाजता पोलिसांनी काय सांगून दिलं होतं मला मी तुम्हाला अस्वस्थ नव्हतो तेव्हा मी इथे येताना करून दाखवलं होतं माझ्याकडे शब्दच नाही म्हणजे मी ज्या पोलीस स्टेशनला होतो त्या पोलीस स्टेशनचा प्रत्येक हवालदार हे टीव्हीवर फक्त हेच पाहत होतं आणि त्याच्या चेहऱ्यावर आंदोलन झाल्याच्या नंतरचा आनंद मी पाहत होतो तो एका सर्वसामान्य मराठी माणसाचा आनंद होता आणि हा आनंद महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने टीव्हीवर आज घेतला असेल हो एक मी एका चॅनलला पाहत होतो एक टीव्ही चॅनल आहे त्याच्यावर मी मोबाईलवर लाईव्ह पाहत होतो त्यावेळेला साडेतीन लाख लोक लाईव्ह पाहत होती याचा अर्थ विचार करा की महाराष्ट्रात प्रत्येक चॅनलवर किती लोकांनी ते लाईव्ह पाहिलं ला असेल प्रत्येक घराघरात आजचा मराठीचं आंदोलन केलेलं आहे आणि याच्यापुढे महाराष्ट्रात कुठेही